हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक पफ स्टिचचं सुंदर फूल कसं विणायचं हे शिकवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 2 कलरची लोकर घेतलेली आहे आणि 4 नंबरचा क्रोशा हुक आणि कात्री. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोकर घेऊ शकता, 2 कलरची घेऊ शकता किंवा एकाच कलरची पण घेऊ शकता. तर आपण विणायला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला एक सिंपल गाठ मारायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर सेम आपल्याला 5 साखळ्या विणायच्या आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 साखळ्या विणून आपल्याला पहिल्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करायचं आहे, म्हणजे एक रिंग बनवायची आहे. हे बघू शकता, इथे मी एक रिंग बनवून घेतलेली आहे. तर ह्या रिंगऐवजी तुम्ही मॅजिक रिंग पण बनवू शकता. परत 1, 2, 2 साखळ्या म्हणजे आपला एक हाफ डबल क्रोशा असणार आहे आणि परत एक साखळी म्हणजे एक हाफ डबल क्रोशा एक साखळी. परत आपल्याला इथे आणखीन एक हाफ डबल क्रोशा घालायचा आहे ह्याच रिंगमध्ये. हाफ डबल क्रोशा म्हणजे तिन्ही वेळेस आपल्याला एकत्र धागा काढून घ्यायचा आहे. परत एक साखळी. आता मी तुम्हाला हाफ डबल क्रोशा कसा विणायचा हे सांगते. तर एक वेळेस सुईवर धागा घ्यायचा आणि एक वेळेस रिंगमधून काढायचा. हे 3 धागे झाले तर ह्या तिन्ही धाग्याला एकत्र काढायचं म्हणजे हाफ डबल क्रोशा. परत एक साखळी घ्यायची, परत एक हाफ डबल क्रोशा, परत एक चेन, एक हाफ डबल क्रोशा, एक चेन, एक हाफ डबल. तर इथे आपल्याला 1, 2, 3, 4, 5 आणि 6, परत एक चेन. तर आपल्याला 10 वेळेस हेच रिपीट रिपीट करायचं आहे. 7, 8, परत एक साखळी, 9 आणि 10, परत एक साखळी आणि ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. तर इथे आपण 10 वेळेस कंटिन्यू केलेला आहे. आता आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे, कारण इथे आपल्याला व्हाईट कलरचा धागा लावायचा आहे.
तर इथे आता आपल्याला दुसरा धागा जोडून घ्यायचा आहे. तर कोण्याही एका साखळीच्या गॅपवर आपल्याला हा धागा जोडून घ्यायचा आहे. 1, 2 आणि 3, 3 साखळ्या घ्यायच्या आहेत आणि परत सुईवर एक वेळेस धागा घ्यायचा. या साखळीतून आपल्याला हे 3 साखळीच्या मापानुसार ओढून घ्यायचा आहे. परत सुईवर धागा घ्यायचा, परत हे साखळीच्या पेसमधून ओढून घ्यायचा, परत सुईवर धागा घ्यायचा, परत हे साखळीच्या पेसमधून ओढून घ्यायचा. तर इथे 3 वेळेस कंटिन्यू झालेला आहे आणि हे चौथं 3 साखळ्या म्हणजे परत हे सगळ्यालाच एकत्र काढायचं आणि एकदा पॅक करून घ्यायचं. परत एक साखळी, परत पुढच्या गॅपमध्ये पण आपल्याला असंच करायचं आहे. एक वेळेस सुईवर धागा घ्यायचा, ह्या लूपमधून ओढून घ्यायचा आणि ह्या पहिल्या पफस्टिचच्या लांबीनुसारच आपल्याला ओढून घ्यायचं आहे. तर असंच आपल्याला 4 वेळेस ओढून घ्यायचं आहे. 2, 3 आणि 4. परत हे सगळ्या धाग्याला एकत्र काढून घ्यायचं आणि एक साखळी घेऊन जोडून घ्यायचं आणि परत आपल्याला एक साखळी घ्यायची आहे. परत आता ह्या तिसऱ्या खांबावर पण आपल्याला असंच करायचं आहे. एक वेळेस सुईवर धागा घ्यायचा, परत ह्या साखळीच्या गॅपमधून काढायचा आणि एका खांबा इतकी हाईट आपल्याला ओढून घ्यायची आहे. 1, 2 असंच आपल्याला 4 वेळेस ओढायचं आहे. 3 आणि 4, 4 वेळेस ओढलं. आता ह्या पूर्ण धाग्याला एकत्र काढून घ्यायचं आणि परत एक साखळी घेऊन याला पॅक करून टाकायचं आणि परत एक साखळी घ्यायची. तर असंच आपल्याला 10 वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे पूर्ण. मी आणखीन एक वेळेस करून दाखवते. एक वेळेस सुईवर धागा घ्यायचा, परत साखळीच्या गॅपमधून काढायचा, परत सुईवर धागा घ्यायचा, परत साखळीच्या गॅपमधून काढायचा आणि ही लांबी आपल्याला एका खांबा इतकी ठेवायची आहे. परत एक वेळेस घ्यायचा, परत साखळीच्या गॅपमधून काढायचा, परत एक वेळेस घ्यायचा आणि परत साखळीच्या गॅपमधून काढायचा. असंच आपल्याला 4 वेळेस साखळीच्या गॅपमधून काढायचा आहे आणि ह्या चारीला एकत्र धागा घेऊन बाहेर काढायचा आहे आणि परत एक साखळी घेऊन पॅक करायचा आहे आणि परत एक साखळी. तर असंच आपल्याला ह्या पूर्ण साखळीच्या गॅपवर कंटिन्यू करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण कंटिन्यू करून घेते.
तर आता आपल्याला शेवटी परत एक साखळी घेऊन ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं आहे. पहिल्या पफ स्टिचला आपण 3 साखळ्या घेतल्या होत्या, त्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता आपलं सुंदर फ्लावर तयार झालेलं आहे. तर उलट्या साईडने पण खूप सुंदर दिसत आहे आणि ह्या साईडने पण खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज रोज बघता येतील क्रोशियाचे, क्राफ्टचे आणि रेसिपीचे. तर हा धागा आपल्याला असाच कवर करून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही शिवून पण घेऊ शकता. हे बघू शकता सुंदर फूल आपलं तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.